शरम.
सगळं सोडलंय ना?
म्हणजे आम्हाला तू बोलते.
अरे असं बाजारी जाताना असे आडवे काय येत आहे?
हा, ही पण लवकर मुद्द्यावर आली.
लवकर समजलं तिला. हा?
अगं मावशी, आम्ही काय म्हणतो, तू चाललेस कुठे?
ए फॅक्टरी ऐकली. हा जरा थांबून जा.
बाजाराला.
बाजाराला. हे इकडे, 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 इकडे या. अरे ही मावशी मेन आहे.
हे नाही काय?
काय म्हणते माहितीये?
हा.
बाजाराला चाललोय. मावशी, तुला बाजाराला जाता येणार नाही. अगं आम्हाला ओळखलंच नाही तू.
नाही ओळखलं आम्हाला.
आम्ही श्रीकृष्ण देवांचे सवंगडी आहोत, सवंगडी.
थंगली आहो थंगली.
तुम्ही देवांचे सवंगडी असाल हो, देवांचे सवंगडी असाल पण तुम्ही मला इथे अडवताय का?
हा मग, हा बरोबर मुद्द्यावर आलीस. अगं अडवतोय का?
हा.
आपल्या गोकुळातला माल आपल्या गोकुळातच राहिला पाहिजे.
अरे पण का?
पण गोकुळ आपल्या बाजारपेठा वाढवा ना.
अरे बाबा, ए बाबा, बाबा थांब जरा, थांबताय का?
त्या मथुरा नगरीत त्या कंसराजाने कशाला वाढवत आहे?
हे बघ, माझा माल हा इथेच विकेन, पण मला योग्य तो भाव इथे मिळतच नाही आणि तो भाव मला त्या मथुरेत खूप चांगल्या प्रकारे मिळतो
हा मग, हा हा समजले. हा,
ह्या
असं कसं, असं
म्हणून.
मावशीला
कसं? चुकीचं आहे मावशी, चुकीचं आहे तुझं.
चुकीचा लय खोटी मावशी.
अगं जर का तोच तुझा मथुऱ्यातला माल जर मोठ्या प्रमाणात जर आपली बाजारपेठ वाढली तर इथंच संपेल.
बरोबर आहे.
का नाही संपला?
हिला मेलीला जगाचा कसला चालाय तू ठेवय ना.
तुला मथुरेत जाता येणार नाही,
सवय सवयच आहे.
अरे पण काहीतरी कारण असेल ना.
कारण आमच्या देवबापांच्या हुकुमच तसा आहे.
चालेल,
बरोबर.
हुकुमत असा आहे.
तुला बाजारात जाता येणार नाही, तुला इथेच थांबावं लागेल आज.
इथंच थांबावं लागणार आहे तुला.
अरे कुठून आणलंय तुम्ही?
सोडणारच नाही. म्हणजे
तुला थांबावं लागणार आहे इथं.
तुला थांबावंच लागेल.
म्हणजे तुम्हाला मला इथे अडवायचं एवढंच ना?
म्हणजे काय? आम्ही कशासाठी?
एवढंच आहे ना?
हो मग
बरं ठीक आहे. हे पोरीनो, अगं हे कुठनं वेडे आलेत ना, काही कळतच नाही.
मी काय म्हणतो, हे ऐकणार नाही बघ. बरोबर. याला इथेच थांबू दे.
मी काय म्हणते, आपण
हा थांबू दे.
हा, आपण देवबापांना पाठवून देऊ
थोडा वेळ विश्रांती घेऊया. हे गेले
पाठवून देवा
लवकर,
की बाजारात निघूया.
लवकर.
पाठवतो.
तोपर्यंत येऊ नको बघ.
अजिबात यायचं ना तू.
हे पोराला घेऊन दादी पहिला.
अरे त्यानं काय डोळ्यानं खाल्लं की काय?
हा या फॅक्टरीत चला ना. ही फुकणी आहे बघा तेवढी एवढी. हा?
चल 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 चल.
ए, चल, चल, चल.
माझी काठी.